आणि तर तुम्ही एक नवीन वासरू उतराल त्याबद्दल काय सांगाल नवीन वासरू अतिशय फास्ट वासरू आहे आणि माझे मित्र आहेत शेठ वडकीचे त्यांचा आपण दुर्गा बैल उतरवलो आहे दुर्गाला बऱ्याच जणांनी कॉल केला पण त्यांनी सांगितलं मला दोस्ती खात्री आकाशकडे जायला लागेल कारण का ज्या दिवशी सुंदर पराभव झाल्यानंतर मी त्याच दिवशी घाटावर तसंच गेलेलो आहे आणि तो दुर्गा बैलाला शेठ सांगितलं मला एक शर्यतीला बैल लागेल पण आज असा का पराभवन अशी गोष्ट झाली की तो सोने उडी मारल्यानंतर तिकडे गेला नाही त्याच्यामुळे आज मैदाना मध्ये दे, तुमची देखील खूप प्रेक्षणीय गाडी होती त्याबद्दल काय सांगाल आपली प्रेक्षणीय लढत झाली दोन शरद जमली होती आपली अं एक बघून शरद जमली होती आपला सुंदरची आणि एक

तो गेल्यानंतर आमच्या धावणीला एक म्हणजे तो सुंदर आहे कारण तो आमच्या आमच्या धावणीला कधीच कमी अशी वाचून देणार नाही की तो आम्हाला नेहमी गुलालात ठेवेल कारण मागच्या दोन गुलालामध्ये त्याचा पराभव झाला शर्यतीमध्ये पराभव झाला पण आम्ही कुठेही खसलो नाही आम्हाला माहिती त्याला चांगला बैल जर लावला तर शंभर टक्के आपली एक नंबरची शर्यत होईल नक्की दादा जल्लोष आम्ही तेव्हाच बघू शकतो का जेव्हा प्रवीण दादा देखील चकड्यावर चढले आणि खूप आनंद व्यक्त केला कारण का वर्षानंतर आपल्या बैल मैदानात आलं कारण करून आतिशाची आनंदाचा दिवस आहे माझी पहिली पर शरद आली कारण का त्या रस्त्यात गेल्यामुळे शरद आली तरी पण दोन तीन चकड्यांनी जागा तोडला भाऊ आलते भाऊ आलते आता भाऊ पण आमच्या घरातले मेन सदस्य आहेत भाऊ आल्यामुळं गुलाल पण झाला आणि त्यांना सुद्धा आनंद भेटला तसाच माझा मित्रपरिवार सुद्धा सो सगळा सोबत असतो माझा खांद्याला खांदा लावून काम करणार माझा जीवाभावाचा भाऊ मिलिंद पाटील कोजगा अंबर अजून शिरीशेठ पाटील असेल अजून नंदूशेठ असतील अजून आपला भोला पाटील भंडारलीच्या असेल भरपूर असा मोठा मित्रपरिवार आहे आमचं जेवढे नाव कमी घेऊ किरण मात्रे असतील जितेश कालन असेल सगळे आमच्या मित्रमंडळी आम्हाला खांद्याला खांदा लावून साथ देऊन काम करत असते तसे आमचे सुनील भगत यांचे चिरंजीव पतुशेठ असतील हेही सुद्धा आमच्या बरोबर असतात आमचा संपूर्ण मोठा परिवार आहे या दोस्त बैलगडी शर्यतीमध्ये बैलगडी शर्तीमध्ये मित्रताही खूप मोठी असते आणि मित्रताना घेऊन चालायला लागते आणि तेच एक दोस्तीचा फरनिवताना एक तुफानी फेरा देखील पडला त्याबद्दल सांगा ना तुफानी फेरा काय माझी घरची बैल आहेत मी नेहमी सांगतो मिलिंग शेत आणि आकाशराव दे काय कोण नाही दोघं भाऊ शेत आज मी त्यांचा तिसरा आहे तर आमचं सुरेंद्र शेड असेल मिलिंग शेट असेल मी त्यांचा तिसरा भाऊ आहे आमची तिघांची एकी आहे आणि खरोखर सांगतो ही थी थी थी। ही जी एकी आहे ही सर्व सर्व आमचे थाणाऱ्याकडे बघतो कारण का तर मिलिन शेट अड्ड्यात आल्यावर मिलिंग शेटला विचारा आकाशने आला का मला आल्यानंतर मिलिंग शेट आला नाही का ही अशी आमची दोस्ती आहे आणि एकदम जीवाभावाची भावाची दोस्ती आहे संपूर्ण दिवस आम्हाला तर वाटतो मिलिन शेट पण फॅमिलीला कमी वेळ दिस मी पण देतो पण आम्ही इतर वेळ सोबतच असतो आणि खरं आमचा एक दोस्ती जीवा भावाची या दोस्तीला कोणाची नजर नको लागायला आणि काल देखील दादा तुमच्या इथेच होते बैल बागायला हलते कुठलीही गोष्ट असू दे माझ्या मिलिंग शेट सुखा दुःखात उभा दुगा राहणारा माणूस आहे आणि खरखर सांगतो मिलिंग शेटची दोस्ती करणं ही खूप मोठी गोष्ट आहे कारण का प्रत्येक तो माणूस असा आहे की ज्याच्या सुखात कमी पण दुःखात जास्त भाग घेणार आहे आणि आज त्यांच्या धावणीला बसून आपण देखील मुलाखत आज धावणीला फायर बैल घेतलेला आहे अतिशय सुंदर आज मुंबईमध्ये तुम्हाला सांगतो एक दोन बैल पोचणं खूप गरजे अवघड होतं आज मिलिंगशेटच्या धावणीला पाच पाच बैल आज ते काय खांद्याने पैशावरलेत त्यांना आज तो फायर बैल आज त्यांनी दहा का अकरा लाख रुपयाला फायर बैल घेतलेला आहे आज बघा तुम्ही आज एवढा बुंगा पळत असताना आमचा तरी पण तो बैल घेतला ही खूप मोठी गोष्ट आहे आणि पाच पाच बैल डावणीला आहेत मिलिंगशेटच्या खरं अतिशय चांगली गोष्ट आहे त्यांच्या दावणीला अशीच बैल राहू दे असंच त्यांचं नाव मोठं होऊ दे आणि आमच्या दोस्तीदारीचं पण नाव असंच मोठं होऊ दे एवढंच बोलून शब्द शकतो दादा एक एक आली ना आपल्या दावणीला पण तेवढीच बैल होती पण काय एक बैलांच तसं काही नसतं शेटला पण माझं त्या दिवशी तेच सांगणं होतं कारण दोन बैल ठेवल्यावर त्यांच्यावर खूप लक्ष जातो चार चार बैल ठेवले त्यांचं नियोजन न होत आज तुम्ही बघतील खालीच गेले मग चार वाजता तीन वाजता चार वाजता माझी गाडी गेली ती साडे ला आली कारण का एकच शहरात खालून येताना टाइम होतो तो दोन दोन गाड्या खाली गेल्यानंतर नाही होणार ना तर आपल्या दावणीला दोनच बैल ठेवायची टॉपची ठेवायची कोणी पण येऊ दे बिंदास चालेल धन्यवाद ओके